तर हाय, नमस्कार, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि दुपारच्या आमटीला काय करायचं प्रश्न पडलेला डोक्यात. मग आठवलं, चला म्हटलं उडीद डाळीची आमटी केलेली नाही खूप दिवस, तर डाळ घेतलेली आहे भरणी. कढई आता चालू करणार आहे, गॅस चालू करते. आणि पहिलं तर वाटी, एक वाटीने मोजून डाळ घेणार आहे. ही वाटी घेतली, ही बरोबर एक वाटी डाळ घेतलेली आहे. हे आता आपण मस्तपैकी भाजून घ्यायचे, बाकी काही काम करायचं नाही. पहिलं हे भाजायचं काम आहे. तर छानपैकी डाळ अशी खरपूस मंद आचेवर भाजून घ्यायची. स्टोरेज आमचं तिकडे आहे, त्यामुळे माझे सारखे फेरे चालू असतात. वेगळा व्यायाम करायची गरज पडत नाही. काय भरणी आणायची असेल तर मला स्टोरेजमध्ये जायला लागतंय आणि इकडे गॅस जवळ उभं राहायला लागतंय. तर ते एक्स्ट्राचं माझं जास्त असं व्यायाम होतं इथून, त्यामुळे. तर आता मी डाळ भाजते. इकडे बघा, इथून स्टोरेज आहे आमचं, तिकडे आज जायचं सारखं आणि इथे काय लागणारी वस्तू घेऊन यायचं, असं चाललेलं असतं. तर आता डाळ भाजायला ठेवलेली आहे. हे आता सगळी खरपूस अशी डाळ भाजून घेणार आणि मग भात आणि ही डाळ कुकरला लावून घ्यायचं. एवढं आत्ताचं माझं काम आहे सुरुवातीचं. चांगला कलर येईपर्यंत, सकाळ पुरा लालसर असा कलर येईपर्यंत डाळ मस्तपैकी भाजून घ्यायची. त्यामुळे मग आमटीला आपल्या एकदम टेस्ट चांगली येते आणि आमटी खाताना पण ती जी भाजलेली डाळ असते तो वास थोडासा असा आपल्याला खाताना जाणवत असतो. म्हणून मग डाळ जितकी चांगली भाजेल तितकी आपली आमटी चांगली होते.
मस्तपैकी मी इथे आता डाळ भाजून घेते आणि साईडला इकडे आता कुकर ठेवून घेणार आहे. या गॅसवर तोपर्यंत कुकर ठेवून त्याच्यात तांदूळ आणि पाणी टाकून घेते सगळं. आणि तांदूळ पण डबा ठेवते पहिला तांदळाचा आणि नंतर मग ही भाजलेली डाळ त्याच्यात ठेवायची. तांदूळ निवडून आणले, ते एका डब्यात ठेवते. ते आता धुवून घेते. तोपर्यंत काय करते, कुकरची जाळी, एक ग्लास पाणी आणि मी ज्या आपल्या लिंबू वापरून झालेल्या साली असतात ते अशी एक भरणी केलेली आहे आणि त्या भरणीत ठेवून देते. म्हणजे ज्यावेळी कुकर लावेल त्यावेळी त्या उपयोगाला येतात, अशा पण ते टाकून देऊन फायदा नाही. आणि भरणी कशासाठी केली तर त्याच्यावर आपली चिलटं बसतात अशी साल कुठेही ठेवली तर, म्हणून मग पॅक बंद भरणी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि मग आता ही कुकरमध्ये एक साल टाकली रोजच्या रोज तरी आपल्याला पुरेशी होते की कुकर आपला आतून काळा होत नाही, स्वच्छ राहतो. तर ही एक फोड गेली त्याच्यात, हे आता परत फ्रीजमध्ये ठेवायचं आणि तांदूळ धुवून घेते तोपर्यंत. बेसिन आमच्या इकडे जवळ आहे आणि ही सगळी कामं होईपर्यंत डाळ माझी बघा एकदम लालसर खरपूस अशी भाजत आलेली आहे. तर आता हे तांदूळ धुवून घेते पहिलं. इथेच बेसिन आहे. सकाळचा नाश्ता आणि भांडी झालेली आहेत सगळी, त्यामुळे तुम्हाला कसं ओटा स्वच्छ स्वच्छ दिसतोय सगळा. कारण हे दुपारचे आमटी आणि भाताचं फक्त जेवण माझं असतंय, बाकी सगळी चपाती आणि भाजी सकाळी झालेली असते. भांडी वगैरे सगळे धुवून होतं, ओटा चकचकीत होतं सगळा. नाहीतर सकाळी मग ओटा बघण्यासारखा नसतो, भरपूर पसारा असतो ओट्यावर. तर हे तांदूळ चांगले असं चोळून चोळून मी जरा धुवून घेते. आणि कुकरची कडी आहे पण मी कडी लावत नाही, डायरेक्टच ठेवून देते त्याच्यात. आणि मग त्याच्यात ठेवल्यानंतर मीठ आणि पाणी ओतून घेऊया. तोपर्यंत डाळ आपली चांगली भाजलेली आहे. हा गॅस बंद करते मी. भाताच्या डब्यात पाणी ओतून घेते आता असं.
पुरेसं पाणी त्याच्यात ओतलेलं आहे. आता ही डाळ आहे ती गरम आहे आपली, मस्त असं एकदम खरपूस कलर आलेला आहे त्याचा बघा, लालसर असा. आणि हा आमटीला असा वास तो मस्त आला पाहिजे. हे आता मी ह्या डब्यात ओतून घेते. आणि एक पाणी काढायचं त्याच्यातनं, म्हणजे त्याचं जे पावडर वगैरे काय असतंय ते सगळं धुवून जातं. आणि डाळ गरम आहे म्हणून मग मी ह्याने हलवते. आणि पहिलं थोडंसं पाणी होतं डब्यात, त्या डब्यातल्या पाण्याने आणि थोडंसं घेऊन धुवून टाकणार आहे. एका पाण्याने धुतली की पुरेसं होतंय म्हणून मग तर हे पाणी आता काढून टाकायचं. एका पाण्याने मी डाळ धुवून घेतलेली आहे आणि आता ही कुकरमध्ये ठेवते. त्याच्यात फक्त एक ग्लास पाणी ओतणार आहे, 1 ते 1.5 ग्लास. आणि थोडंसं मीठ आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. तर कुकरची पिन आणि कुकर प्रत्येक वेळी लावताना काय करायचं आहे, आपली रिंग काढायची आणि उलट्या बाजूने घालायची. म्हणजे कसं होतं आहे, एकाच बाजूने ती झिजत नाही आणि शिट्टी होताना मग ती चांगली होते. म्हणून जर वेळेला रिंग ही काढायची आणि उलटून टाकायची, म्हणजे सगळ्या बाजूने त्याचा उपयोग होतो. आणि कुकर नाहीतर आपली रिंग जर आपण नाही हलवली तर एकाच बाजूने ती चपटी झालेली असते, म्हणजे झिजलेली असते आणि वरचा भाग फुगीर असतो. तर तसं त्यामुळे काय करायचं की रिंग काढायची रोजच्या रोज, आज ह्या बाजूने लावली तर उद्या त्या बाजूने, अशी करून ती लावायची. ही एक छोटीशी टिप्स तुम्हाला. तर मी आता हे झाकण लावून घेते.
आणि मस्तपैकी ह्याला 4 शिट्ट्या आता काढून घ्यायचे आणि गॅस नंतर मग बंद करायचा. 4 शिट्ट्या होईपर्यंत थांबायचं. आता तोपर्यंत बाकीची तयारी करायची, म्हणजे लसूण सोलायचा आणि जिरा, कढीपत्ता झाडाचा काढून आणायचा आहे मला, ते करायचं. फोडणीची तयारी मी आता तोपर्यंत करते. मी आलेले आहे पाठीमागे आणि आमच्या झाडाचा कढीपत्ता काढते. तर कढीपत्ता काढून झाला. पाऊस आहे त्यामुळे अंगावर पाणी पडतंय. कुकरची शिट्टी इकडे होते तोपर्यंत मी फोडणीची तयारी करते. म्हणजे लसूण घेतलाय, एक 7 ते 8 पाकळ्या आहेत आणि ही खोबऱ्याची छोटीशी वाटी. तर हे आणि हे एकदम मिक्सरला न लावता हे बारीक असं वरवंट्यानेच इथे बारीक करून घेते आता असं. जिरे 1-1.5 चमचा घेतला आणि लसूण सोलून घेते. कट्ट्यावर उभं राहूनच माझं हे काम चाललेलं असतं. आणि ओटा स्वच्छ धुवून घेतलाय आणि आता ह्याच्यावर ते लसूण आणि ते चेचून घ्यायचं. लसूण पाकळ्या आणि जिरे इथे घेतलेला, परत कढीपत्ता आपल्या झाडाचा काढून आणलेला. ही आमटीची तयारी फोडणीची चाललेली आहे आणि ही आता इथेच बारीक करून घेते. थोडी कढीपत्त्याची पानं ह्याच्यात घ्यायची, म्हणजे फोडणीला वास चांगला येतो. तर हे आपलं लसूण फोडणीची तयारी. आणि हे आहे ते सुकं खोबरं आहे, त्यामुळे एकदम कुटणार नाही लगेच, म्हणून त्याला कापून घेते चाकूने.
आणि आता हे थोडंसं त्याच्यात पण कढीपत्ता टाकायचा. आणि हे आता सगळं मी बारीक करून घेते. आत्ता माझा जिरे आणि लसूण बारीक करून झालं, तर आता लागलीच ओटा स्वच्छ करून घेते मी. थोडंसं पाणी ओतलं तिथल्या तिथे की आणि बेसिनमध्ये जातं आहे, म्हणजे मग कसं आपल्याला नंतरचा जास्तीचा जो आवरायचा असतो पसारा तो कमी पडतो. आणि मग लागलीच ते भांडं वगैरे पण सगळं धुवून ठेवलं की ओट्यावर पसारा पण कमी होतो आणि आपलं काम पण एकाच वेळी होऊन जातं आहे. म्हणजे त्याच्यासाठी तिथे वेगळं उभा राहायला लागत नाही आणि कुकरच्या इकडे शिट्ट्या पण होत आहेत. अशी दोन्ही कामं माझी एका वेळी आपण हे स्वच्छता आणि जेवणाचं हे असं करू शकतो. त्यामुळे मग आपल्याला जास्तीचा लोड पडत नाही.
4 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. कुकर आता पुरा थंड होऊन द्यायचा आणि मग आपली आमटीची फोडणी घालायची. तोपर्यंत माझी फोडणीची तयारी झाली इकडे करून. कुकर थंड होईपर्यंत इथे सगळं तयार करून ठेवलं आहे. आता फक्त फोडणी घालायची आणि त्याच्यासाठी लागणार आहे लाल तिखट. तर इकडे लाल तिखट काढून ठेवलेलं आहे. तोपर्यंत शिट्टी झाली, गॅस बंद केला आणि थोडा वेळ आता मोबाईल घेऊन बघत बसायचा आहे फॅन खाली. तर आपला कुकर लावून अर्धा तास झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया आणि गॅस चालू करते मी. तर पातेलं ठेवलंय आणि कुकर उघडून बघूया डाळ कशी शिजलेली आहे ती. शिट्टी सगळी गेलेली आहे, डाळ मस्तपैकी शिजलेली आहे आणि वास पण छान येतोय. तर आता पुढची तयारी. तेल थोडंसं जास्त वापरायचं, जास्त म्हणजे मी अर्धा चमचा टाकते इतर आमटीला. ते जरासा हा फुल्ल भरून चमचा ओतलेला आहे तेल. डाळीची आमटी आपली मस्त अशी चाललेली आहे. आणि आता फोडणी देते. पहिलं तर जाणार आहे त्याच्यात कढीपत्ता. तेल गरम झालंय चांगलं आणि त्याच्यातच लसूण, जिरे आणि थोडासा कढीपत्त्याची पानं वाटलेली आता मी टाकलेली आहे त्याच्यात. तर फोडणी बघा दाखवते तुम्हाला. आपलं चांगला कांदा आणि काय ते लसूण आणि जिरे, कढीपत्ता चांगला तेलात असा भाजून घ्यायचा मस्तपैकी. तोपर्यंत मी कुकरमधले डाळीचा डबा काढून घेते बाहेर. डबा काढून घेतलेला. तोपर्यंत आपले हे जिरे आणि लसूण बघा लालसर असा चांगला भाजलेला.
मंद गॅसवरच मी भाजून घ्यायला लागली ते, कारण एकदम पण आपल्याला तो असा करपून द्यायचा नाही आहे, म्हणून मग कसं मंद गॅसवर हा आपला लसूण आणि जिरे भाजलेले आहेत त्याच्यात टाकणार आहे आता लाल तिखट 2 चमचे. घरी बनवलेलं लाल तिखट आहे माझं घरगुती, 2 ते 2.5 चमचे. जास्त तिखटही नाही आणि जास्त कमी तिखट पण नाही. अशी सगळा मसाला तेलात चांगला भाजून घ्यायचा आणि त्याच्यातच हे खोबरं बारीक केलेलं, मिक्सरला बारीक करायचं नाही आहे, कारण आपल्याला हे कुटूनच घ्यायचं आहे, मोठं मोठंच ठेवायचं आहे. असं एकदम बारीक केला तर त्याची टेस्ट बदलते, म्हणून मग मी ह्या आमटीला शक्यतो खोबरं मिक्सरला बारीक करून लावत नाही, असं आपल्या कुटण्या खलबत्त्यात ते कुटून घेऊनच ह्याच्यात टाकायचं. तर कांदा, लाल तिखट आणि जिरे आणि लसूण, कढीपत्ता हे आपला चांगला आता ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा आणि 1-2 मिनटं हे हलवते मी. आणि आता आपली शिजवून घेतलेली डाळ दाखवते तुम्हाला कशी शिजली ती मस्तपैकी. ती आता ह्याच्यात ओतून घ्यायची. तर ही आपली डाळ कुकरला लावून घेतलेली आणि कलर पण कसा आहे बघा, चांगली खरपूस अशी भाजल्यामुळे त्याचा कलर पण मस्त आहे. तर आता ही डाळ ओतते मी. आणि ही आपली दुपारच्या जेवणाची आमटी, उडीद डाळीची आमटी किंवा पातळ घट्टसर अशी थोडी डाळ म्हणू शकतोय त्याला, किंवा उडदाचं घुट्ट्या टाईप नाही होत हे, कारण आपण उडदाचं घुट्टं करतो त्याच्यात हिरवी मिरची घालतोय आणि ह्याच्यात लाल तिखट घातलं आहे मी, एवढाच फरक आहे. तर ही डाळ अजून जराशी अशी चमच्याने घोटून घ्यायची आहे. मीठ टाकलेलंच आहे सुरुवातीला आणि थोडंसं गरम पाणी करून ओतणार आहे मी त्या डाळीत. कुकरचा डबा धुवून त्यात पाणी ओतते थोडंसं. ह्याच्यात आता पाणी घेते आणि थोडीशी आमटी अजून वाढवणार. डबा गरम आहे त्यामुळे पाणी पण गरम झाले. तर आपल्याला जितकी हवे तितकी आमटी ही आपली तयार झालेली आहे. आणि आता त्याच्यात जाणार आहे मीठ. मीठ मी शिजताना पण टाकलेलं आहे आणि आता अगदी थोडंसं वरणं टाकते आणि चांगली आता ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. थोडंसं अजून पाणी मी वाढवते, कारण एकदम डाळ घट्ट अशी झालेली आहे. तर ही आपली बघा, ही आता 5 ते 10 मिनटं उकळली की आपली खाण्यासाठी आमटी तयार होते. उडीद डाळीची आमटी गरमागरम अशी पावसाळ्यात तर खाण्यासाठी एकदम बेस्ट. आणि आता अशी ऑक्टोबर हीट चालू होणार आहे, म्हणजे उडीद डाळ कशी थंड आहे, त्यामुळे आपण ही आपल्या जेवणात आता तिचा जास्त वापर करू शकतो. छानशी अशी आमटी आपली उकळी आलेली आहे आणि असंच ही आता एक 5 मिनटं अजून उकळून द्यायची आणि मग खाण्यासाठी रेडी उडीद डाळीची आमटी. तर बघा करून कशी वाटते ती. आणि डाळ जास्त भाजायची आहे, अजून थोडी घोटून घेतली तरी पण चालते, म्हणजे डाळ आपली त्याच्यात नाही दिसली तरी चालते. जाडसर अशी आमटीमध्ये तयार होते. आमटी छान उकळले आणि आता त्याच्यात थोडीशी कोथिंबीर. तर वास तर एकदम मस्तच असा येतोय. आणि आता आमचं जेवणाचं टायमिंग झालेलं आहे, तर आम्ही आता ही आमटी जेवणाबरोबर खातोय. बघा तुम्हाला कशी वाटते आणि करून बघा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करा, लाईक कमेंट शेअर करा. चला तर बाय बाय. मस्त असा आमटीचा वास येतोय आणि बरोबर 12:30 झालेले आहेत घड्याळात. आता सर येणार शाळेतनं आणि आमच्या दुपारच्या जेवणाची आता ही आमटी तयार झालेली आहे. आणि छानशी अशी आमटीच्या वासाने मला मस्त भूक लागलेली आहे, त्यामुळे आता आम्ही एक थोड्या वेळाने जेवायला चालू करतोय. तर बघा कशी वाटली आमटी तुम्हाला आणि बाय बाय, करून बघा.